Karuna Munde पोटगी प्रकरणी पुढची सुनावणी आता 5 एप्रिलला होणार आहे. दोन्ही बाजूने युक्तिवाद करण्यात आला. पुढच्या तारखेपर्यंत पुरावे सादर करण्याचं कोर्टानं आदेश दिले. dhananjay munde यांनी पोटगी देण्याबाबत करुणा मुंडेंनी दाखल केलेल्या याचिकेवर आज माझगाव कोर्टात सुनावणी झाली. यावेळी धनंजय आणि करुणा मुंडेंच्या वकिलांनी कोर्टात युक्तिवाद केला. Karuna Munde या आर्थिकदृष्ट्या सक्षम असल्याचा दावा धनंजय मुंडेंच्या वकिलांनी केला. इतकंच नाही तर Karuna Munde यांचे धनंजय मुंडेंसोबत लग्न झालं याचे काय पुरावे आहेत असा सवाल न्यायालयानं करुणा मुंडेंच्या वकिलांना केला. यावर करुणा मुंडेंच्या वकिलांनी सगळे पुरावे सादर करू, आम्हाला वेळ द्या असं म्हटलंय. त्यामुळे आता कोर्टानं 5 एप्रिलला पुढची सुनावणी घेण्याचं जाहीर केलंय. पुढच्या तारखेपर्यंत आपण पुरावे सादर करा असे आदेश आता कोर्टानं दिले. दरम्यान करुणा मुंडेंची या सगळ्या प्रकरणी संवाद साधला आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांनी.
आपल्या सोबत आहेत Karuna Munde. आज कोर्टामध्ये सुनावणी झाली, नेमकं या सुनावणीत काय झालं?
जसे की त्यांचे वकीलने युक्तिवाद केलेला आहे की मी बायको नाही आहे आणि जसे की जज साहेबांनी पण सांगितलेलं आहे की दोन मुलाबाळा असताना तुम्ही सांगताय की मुलाबाळा आमचे पण बायको नाही, असं कसं होऊ शकता? आणि तसंच जज साहेबांनी खूप अच्छा सांगितलेलं आहे त्यांना, पण आम्हाला पण त्यांनी सांगितलेलं आहे की काहीतरी पुरावे सादर करा, जे येणारी 5 तारखेला मी पुरावे सादर करणार आहे आमच्या लग्नाचे, आणि 2-3 पुरावे और त्यांनी सांगितलेले आहे, ते सगळे मी सादर करणार. हायकोर्टामध्ये धनंजय मुंडेंनी स्वतः जब माझ्यावरती डिफॉर्मेशनचा केस केला होता, स्वतः त्यांनी लिहून दिलेला आहे 98 पासून मी त्यांच्यासोबत आहे. असे आम्ही 96 29 डिसेंबर 1996 पासून आम्ही दोघी सोबत आहे, dhananjay munde आणि मी. आणि 98 मध्ये आमचं लग्न झालेलं आहे आणि जे राजश्री आहे ते 2002 मध्ये आलेली आहे आणि आमच्या दोघांचे जे पुरावे सगळे मी सादर करणार आहे ना.
तर ह्या होत्या Karuna Munde आणि जी तारीख होती ती आज झालेली आहे. माझगाव कोर्टामध्ये याची सुनावणी झालेली आहे आणि पुढची 4 तारीख देण्यात आलेली आहे. आता त्या दरम्यान जे Karuna Munde आहेत त्यांचे वकील जे आहेत ते आर्ग्युमेंट करणार आहे आणि मग पुढे काय निकाल देते COurt ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट नरेश नरसिंग Manoj कुलकर्णी, Zee 24 Taas, Mumbai.